Audio Jungle. Audio Jungle.
दोन एटीएम फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. दोन चोरट्यांनी चेहरा झाकून व छत्री घेऊन एटीएममध्ये केला प्रवेश. घाटाखालील दोन राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. आज बुधवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास malkapur ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील दाताळा येथे सेंट्रल बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर तेथून पसार झाल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी मोताळा तालुक्यातील शेलापूर गाठले. तिथेही दोघांनी एस बी आय बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. मारुती कंपनीच्या चारचाकी वाहनाने अज्ञात चोरटे एटीएम समोर आले व एटीएममध्ये त्यांनी चेहरा झाकून व छत्री घेऊन प्रवेश केला. दरम्यान दाताळा येथे एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला असता शेजारील काही नागरिकांचा आवाज ऐकून चोरट्यांनी पळ काढला. त्यानंतर चोरटे शेलापूरच्या दिशेने निघाले. तिथेही असा काहीसा प्रकार घडला असावा असा अंदाज असून दोन्ही ठिकाणच्या घटना एटीएमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. या आधारे malkapur ग्रामीण पोलिसांनी अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.